सिडको परिसरातून घरातून मोबाईल चोरणाऱ्या इसमासह 60,000 रुपयांचा मुद्देमाल गुन्हे शाखा युनिट 2ने ताब्यात घेतलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जुने इंदिरानगर पोलीस स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली संशयित आरोपी आकाश शेजूळ, राजीवनगर झोपडपट्टी, इंदिरानगर, नाशिक हा चोरीचे मोबाईल विक्रीकरिता उभा आहे. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांना देण्यात आली. त्यांनी तपास पथकाला सूचना तसंच मार्गदर्शन देऊन गुन्हे शाखा युनिट 2 कडील पथक नेमणूक रवाना केले. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशयित आरोपी आकाश शेजूळ याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडून 60,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल आढळून आले. सदरचे मोबाईल हे अंबड पोलीस स्टेशन भारतीय दंडविधान कलम 380 प्रमाणेच्या गुन्ह्यातील चोरी गेलेला माल असल्याचं निष्पन्न झालं. त्याला मुद्देमालासह अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन गुन्हा उघडकीस आणण्यात आला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, वाल्मिक चव्हाण, संजय सानप, प्रकाश बोडके, विजय वरंदळ, अतुल पाटील, प्रवीण वानखेडे यांनी केली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.